लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. लाडकी बहीण योजनेबद्दल मोठी खुशखबर आलेली आहे. बघा, अर्थसंकल्प अपडेट आलेले आहे, नवीन GR बद्दल अपडेट आलेले आहे. आता तुम्हाला 2100 रुपये वाटप सुरू होत आहे, त्यामुळे सर्वात मोठा निर्णय झालेला आहे. अर्थसंकल्प अपडेट आलेले आहे. तर ही अपडेट सर्व माझ्या माता बहिणींनी जाणून घेणं फार गरजेचे आहे, कारण तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ते जरी पाहिजे असतील तर माहिती जाणून घेणं फार गरजेचे आहे. तसेच महत्त्वाची अपडेट, फक्त 70% महिलांना पैसे भेटणार आहेत. 70% महिलांना पैसे भेटणार आहेत. 30% ज्या महिला आहेत तर 30% महिलांना पैसे भेटणार नाहीत. तर 30% महिलांना का पैसे भेटणार नाहीत ती माहिती समजून घ्या. या 30% ज्या महिला आहेत यांचे काय प्रॉब्लेम आहेत, नवीन निकषमध्ये हे बसत आहे का, तसेच हे जे 30% महिला आहेत नवीन निकष किंवा जे अजून काही प्रॉब्लेम आहेत त्याबद्दल पण सांगतो, त्यामुळे या महिला बसणार नाहीत. पहिले जरी तुम्हाला पैसे भेटले पण असतील तरी तुम्ही या 30%मध्ये येऊ शकतात. तर ती माहिती समजून घेणं फार गरजेचे आहे. चला सर्व आपण अर्थसंकल्प अपडेट बघणार आहोत. तसेच नवीन निकषबद्दल काय नवीन अपडेट आलेले आहे, नवीन बदल झाला का, त्याबद्दल पण आपण सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही फक्त व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. हे पहा, आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्व माहिती आपल्या सिंपल भाषेत मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट करायचा आहे. तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला आता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत लाडकी बहीण योजनेसंदर्भात. आज आलेल्या महत्त्वपूर्ण ज्या पण अपडेट आहे त्या सर्व अपडेट मी तुम्हाला आता सांगतो. चला आता तुम्हाला सर्व मी डिटेल्समध्ये नीटपणे समजून सांगतो. हे बघा, तुम्हाला पहिले लाडकी बहीण योजनेचे जे पैसे दिले जात होते ते पैसे दिले जात होते 1500 रुपये. 1500 रुपये पहिले तुम्हाला दिले जात होते, परंतु जबरदस्त निर्णय महायुती सरकारने घेतला. महायुती सरकारने म्हटलं की आम्ही 1500मध्ये 600 रुपये अजून वाढवून आम्ही जी रक्कम आहे ती 2100 रुपये देऊ, असा निर्णय झाला. तर आता सर्व माझ्या माता बहिणींच्या खात्यात 2100 रुपये भेटणार आहेत, परंतु हे 2100 रुपये फक्त 70% महिलांच्याच खात्यात जमा होणार आहेत. 30% ज्या महिला आहेत त्यांना हे पैसे भेटणार नाही, 30% महिलांना. तर काय त्यांच्या अडीअडचणी आहेत 30% महिलामध्ये तुम्ही येतात का, हे सर्व तुम्ही समजून घेणार आहोत याच व्हिडिओमध्ये. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला आता आपण सर्व माहिती बघूया.
हे बघा, निकषाची पडताळणी झाल्यानंतरच लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार. जे निकष आहेत ते निकष जे आहेत त्याची पडताळणी करा, निकषाची पडताळणी होणार आहे, सर्व चेक होणार आहे अशी माहिती सध्या मिळत आहे. बघा, हे संपूर्ण निकष झाल्यानंतरच लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार आहेत अशी माहिती मिळत आहे. आता ते निकष कुठले आहेत ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तसेच अर्थसंकल्प अपडेट पण तुम्ही समजून घ्या, कारण ती माहिती पण खूप महत्त्वाची आहे. हे बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मोठा फायदा महायुतीला झाल्याचे चित्र आहे. दरम्यान महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी सुरू केलेल्या योजनेतील 6व्या हप्त्याची महिलांना प्रतीक्षा लागून राहिली आहे. तर बघा, निवडणुकीच्या पहिलेच सांगण्यात आलं होते की महिलांना आम्ही 2100 रुपये देऊ, त्यामुळे आता सर्व महिला प्रतीक्षा करत आहे. पुढे बघा आता महत्त्वाचे अपडेट. तर विधानसभेच्या जाहीर झालेल्या निकालात महायुतीला 230हून अधिक जागा मिळाल्या आहेत. 230हून अधिक जागा महायुती सरकारला मिळालेल्या आहेत आणि महत्त्वाचा वाटा यामध्ये लाडक्या बहिणींचा आहे. हे बघा, इथे म्हटलेलंच आहे, या निकालात लाडकी बहीण योजनेचे कार्ड चालल्याचे बोलले जात आहे, कारण महायुतीने आपल्या जाहीरनाम्यात लाडकी बहिणींना प्रतिमहा 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. त्यामुळे त्यांना आता 2100 रुपयाची प्रतीक्षा लागली असून आगामी महिन्यापासून 600 रुपयाची वाढ त्यात होणार असल्याचे सध्या महिला खुश आहेत. बघा, 600 रुपये वाढ होणार आहे, 1500मध्ये 600 जरी वाढले तर 2100 रुपये आम्हाला भेटतील, त्यामुळे सर्व महिला प्रतीक्षा करत आहे. काळजी करू नका माझ्या माता बहिणींनो, तुम्हाला सर्व माहिती मी सांगण्याचा प्रयत्न इथे करतच आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला मी सर्व सांगतो. हे बघा, आता आपण अर्थसंकल्पबद्दल अपडेट जाणून घेणार आहोत. त्या अगोदर आपण पहिले जी माहिती आहे ती माहिती नीटपणे समजून घेणार आहोत. ती माहिती म्हणजे निकष. आता 70% ज्या महिला आहेत यांचं सर्व आधार कार्ड लिंक आहे बँकेला, सर्व प्रोसेस बरोबर आहे, त्यामुळे सर्व निकषमध्ये या महिला बसतात, त्यामुळे या 70% महिलांना पैसे 100% भेटणारच आहेत. परंतु माझ्या माहितीनुसार 30% महिला अशा ज्या आहेत ज्यांचं आधार कार्ड बँकेला लिंक नाही किंवा अनेक समस्या आहेत, तसेच त्यांना त्यांचे जे निकष आहेत त्यामध्ये चारचाकी वाहनचं निकष आहे, त्यानंतर आयकरदाताचं निकष आहे, असे वेगवेगळे निकष आहेत, तुम्ही बघितलेच असतील. ओके, आणि वयाचे निकष आहेत, हे सर्व निकष आहेत. जे निकषात तुम्ही जरी बसले तर तुम्हाला पैसे भेटणार आहेत, जरी निकषात नाही बसले तर तुम्हाला 1 रुपया पण भेटणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आलं लक्षात? चला आता आपण जे अर्थसंकल्प अपडेट आहे, नवीन जे अपडेट आहे त्याबद्दल आपण आता सर्व माहिती नीटपणे समजून घेऊया. चला आता अर्थसंकल्पबद्दल मी तुम्हाला माहिती सांगतो.
तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी विधानसभेपूर्वी महिलांना अर्ज केले. बघा, महिलांनी अर्ज केले होते मागच्या वेळी, तर त्यातील 2 कोटीहून अधिक महिलांना नोव्हेंबरपर्यंत लाभ देखील मिळाला. आता नवीन सरकार लाडक्या बहिणींना दरमहा 21 रुपये देणार आहे. तत्पूर्वी योजनेतील प्रत्येक निकषाची आता पडताळणी होणार आहे. त्यानंतर निकषानुसार पात्र ठरणाऱ्या लाडक्या बहिणींना राज्याचा अर्थसंकल्प, हे बघा, राज्याचा जो काही अर्थसंकल्प आहे तो सादर झाल्यावर दरमहा 1500 रुपयेऐवजी 21 रुपये दिले जाणार असल्याची माहिती आहे. जोपर्यंत अर्थसंकल्प सादर होत नाही तोपर्यंत 21 रुपये भेटणार नाही असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता सर्व मुख्यमंत्री वगैरे यांचा निर्णय झाला, महायुती सरकारचं म्हणजे संपूर्ण खातं वाटप झालं, त्यानंतर लगेच अर्थसंकल्प येईल आणि त्यानंतर तुम्हाला 21 रुपये दिले जातील अशी माहिती सध्या मिळत आहे. आलं तुमच्या लक्षात? त्यामुळे टेन्शन घेऊ नका, बिंदास राहा, सर्वांना तुम्हाला पैसे भेटणारच आहेत. फक्त आता जे 30% मी तुम्हाला सांगत आहे या 30%मध्ये तुम्हाला राहायचं नाही, कारण या 30%मध्ये महिलांना पैसे भेटणार नाही. त्यामुळे तुमचं आधार कार्डचं जे प्रॉब्लेम असेल, आधार कार्ड बँकेला लिंक नसेल तर तेवढं करून घ्या. या सर्व गोष्टी तुम्ही करून घ्या, मग तुम्हाला पैसे भेटून जातील लाडकी बहीण योजनेचे. आलं तुमच्या लक्षात? चला, लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी महत्त्वाची माहिती होती ती सर्व माहिती मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि माझ्या माता बहिणींनो, जी पण माहिती माझ्याकडे येते, मग ती छोटी असो किंवा मोठी असो, फक्त ती माहिती कामाची असणे फार गरजेचे आहे. जरी कामाची माहिती असली तर नक्कीच मी त्यावरती व्हिडिओ बनवतो आणि तुम्हाला सर्व माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असतो. चला, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटू पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.